नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी रोहिणी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलेली आहे. नेरळ स्टेशनपासून 5 ते 7 मिनटं चालत अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. तो पण तुमच्या बजेटमध्ये असा हा प्रोजेक्ट आहे. हायवेचाच हा प्रॉपर्टी आहे. जो रस्ता जातोय तो पुणे भीमाशंकर रोड आहे आणि या साईडला जो रस्ता जातोय तो कर्जत बदलापूर रोड आहे. आता जास्त वेळ न घेता मी तुम्हाला माझी प्रॉपर्टी दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. चला पाहूया. चला तर मित्रांनो, आता आलो आहोत आपण कॉम्प्लेक्समध्ये. माझ्या पाठी जी बिल्डिंग आहे ती Ready possession आहे. G+6ची ही बिल्डिंग आहे. खाली प्रशस्त अशी तुम्हाला स्टील पार्किंग पण दिलेली आहे. बाजूलाच तुम्हाला अंडर कन्स्ट्रक्शन पण बिल्डिंग आहे, पाहू शकता तुम्ही. इथे एका फ्लोअरला तुम्हाला 14 फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि सगळे फ्लॅट्स ईस्ट आणि वेस्टच आहेत. आता पाहूया आपण सॅम्पल फ्लॅट.
बघा मित्रांनो, किती सुंदर अट्रॅक्टिव्ह लॉबी दिलेली आहे. इथे गणपती बाप्पाची स्थापना सुद्धा होणार आहे. एका फ्लोअरला दोन स्टेअरकेस, दोन लिफ्ट दिलेले आहेत. एका फ्लोअरला टोटल 14 फ्लॅट आहेत. फक्त 2,70,000 भरून हा फ्लॅट करू शकता तुम्ही तुमच्या नावावर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर असा फ्लॅट. बघा मित्रांनो, किती स्पेशियस लिव्हिंग रूम तुम्हाला दिलाय. स्टेशनपासून अगदी 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. 25+ ॲम्युनिटीज तुम्हाला मिळतील. G+6चं कॉम्प्लेक्स. बघा मित्रांनो, किती स्पेशियस अशी बाल्कनी दिलेली आहे. 8 बाय 4 फुटाची बाल्कनी दिलेली आहे. त्यानंतर बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, पूर्ण ओपन व्ह्यू आहे आणि माथेरान व्ह्यू आहे. बघा मित्रांनो, कशी स्पेशियस बाल्कनी आहे. चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्पेशियस लिव्हिंग रूम पाहूयात. वरती तुम्ही बघू शकता, फॉल सिलिंग पण दिलेली आहे. ब्रँडेड कंपनीचे LED लाईटसुद्धा लावलेले आहे. चला मग आता पाहूया आपण वॉश एरिया. मित्रांनो, तुम्ही वॉश एरियाची बाहेरची वॉल बघू शकता, फुल स्टाईल लावलेले आहेत, म्हणजे इन फ्युचर तुम्हाला लिकेजचा प्रॉब्लेम येणार नाही. अट्रॅक्टिव्ह अशी वॉल आहे वॉशरूमची बाहेरची एरिया. त्याच्यानंतर तुम्हाला वॉटर टँकसाठी एरिया पण दिलेली आहे, लॉक पण आहे. हा आपला WC आहे.
ब्रँडेड नळ फिटिंग पण केलेली आहे. मित्रांनो, आपण डोरची क्वालिटी बघू शकता. त्याच्यानंतर जी नळ फिटिंग आहे ती पण आपण ब्रँडेड कंपनीची यूज केलेली आहे. त्याच्यानंतर बाथरूममध्ये आपण फुल स्टाईलसुद्धा लावलेले आहेत. चला मित्रांनो, आता आपण पाहूया स्पेशियस असा बेडरूम. तर मग चला मित्रांनो, बघूया स्पेशियस असा बेडरूम. समोर तुम्हाला विंडोसुद्धा दिलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. टू बेड ठेवून सुद्धा पुरेशी जागा तुम्हाला यूज करायला मिळते. बघा मित्रांनो, समोर पूर्ण ओपन स्पेस आहे, माथेरान व्ह्यू सुद्धा आहे. तर मग आता बेडरूम पण तुम्ही पुन्हा एकदा परत पाहू शकता, किती स्पेशियस असा सुंदर बेडरूम आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया जातो 428, 27.5 लाख या फ्लॅटची कॉस्टिंग जाते. तर मग मित्रांनो, लवकरात लवकर या आणि साईट व्हिजिट करा. चला चला मग मित्रांनो, पाहूयात आपण आपला किचन. समोर तुम्हाला दिसतोय तो दिलेला आहे ब्रँडेड फिटिंगचा ग्रेनाईटचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. वॉल टू वॉल स्टाईल दिलेले आहेत. त्याच्यानंतर ते समोर आपण बघू शकता स्टेनलेस स्टीलचं सिंक आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडोसुद्धा दिलेली आहे. मिक्सरसाठी पॉईंटसुद्धा ब्रँडेड दिलेला आहे. फिटिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, जर हा फ्लॅट तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.